परिचारिकांचे आझाद मैदानावरती धरणे आंदोलन, सरकारला दिला अल्टिमेटम. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या पुढाकाराने विविध संघटनांच्या सहकार्याने मुंबई येथील आझाद मैदानावरती एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यामध्ये महाराष्ट्रातील विविध संघटनासह परराज्यातील संघटनांनी आपला सहभाग नोंदवला. परिचारिकांच्या ज्वलंत प्रश्नांना घेऊन हे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यामध्ये latur जिल्ह्यातून हजारो परिचारिक उपस्थित होते. आंदोलनकर्त्यांनी राज्याच्या आरोग्यमंत्र्याची भेट घेऊन या प्रश्नांचे गांभीर्य समजून सांगितले. त्यावेळी आरोग्यमंत्र्यांनी या सर्व प्रश्नांची गांभीर्याने दखल घेऊन येणाऱ्या काळात हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचे अभिवचन दिले. फक्त अभिवचनावर भागणार नाही, तर या काळामध्ये शासनाने आमच्याकडे जर दुर्लक्ष केलं तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावरती उतरून तीव्र आंदोलन करणार असल्याचे जिल्ह्याचे प्रसिद्धी प्रमुख साळुंके यांनी सांगितले.
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या वतीने सव्वीस दोन दोन हजार एकोणीस रोजी आझाद मैदानावरती आयोजित केलेल्या आंदोलनामध्ये हे आंदोलन स सक्सेस करण्यासाठी किंवा आंदोलन यशस्वीपणे पार पाडण्यासाठी स महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सभासदांनी फार सहकार्य केलेलं आहे. ते जीवापाड प्रयत्नांनी हे आंदोलन सक्सेस झालेलं आहे त्या ठिकाणी. आणि या आंदोलनामध्ये जे काही प्रमुख मागण्या आमच्या आहेत तर त्या आंदोलन मागण्यांची दखल हे मंत्री महोदयांनी, आमच्या खात्याचे मंत्री महोदयांनी अतिशय सकारात्मकपणे घेतलेली आहे. त्यांनी बैठकीचं आश्वासनही आम्हाला लेखी पद्धतीने दिलेलं आहे. आणि यानंतर या मागण्या ज्या काही आहेत तर त्या त्यांच्या त्यांच्या खात्याच्या सोबत बैठका घेऊन, प्रतिनिधींसोबत किंवा सचिवांसोबत बैठका घेऊन आम्हाला पॉझिटिव्ह त्याचा जे काही हे आहे आउटकम तर ते मिळेल असं आम्ही अपेक्षा करतो. संघटनेच्या वतीने मी अशी अपेक्षा करतो की मंत्री महोदयांनी याचा एक इशारा वजा आमची ही बाब समजून त्यांनी ही आमची मागणी समजावी. हे आंदोलन काही आमचं इथेच संपलेलं नाही, हे फक्त अर्ध आंदोलन आहे. जर मंत्री महोदयांनी याचा पॉझिटिव्हली सकारात्मकपणे विचार नाही केला तर आमचा जागतिक परिचारिका दिना बारा मे रोजी त्याच्यानंतर आम्ही हे बेमुदत आंदोलन करण्याच्या पवित्र्यामध्ये आहोत. जर तरी मंत्री बारा मे जागतिक परिचारिका दिनापासून आम्ही हे बेमुदत आंदोलन करण्याच्या पवित्र्यामध्ये आहोत. तरी मंत्री महोदयांना माझी अशी कळकळीची विनंती आहे की त्यांनी या गोष्टीचा आमच्या आमच्या या गोष्टीचा सकारात्मक विचार करून आम्हाला आमच्या या प्रमुख मागण्या, जिव्हाळ्याच्या मागण्या ज्या आहेत त्यावर त्यावरती ताबडतोब काहीतरी मार्ग काढून आमचा समाधान करावं ही माझी विनंती आहे आणि याची अपेक्षा मी संघटनेच्या वतीने व्यक्त करतो. धन्यवाद.
live maharashtra न्यूजसाठी ajay ghodke, Latur.